नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर हे आई तुळजाभवानीचं ठाणं. साहजिकच वर्षभर सतत येथे भाविकांची वर्दळ असते आणि या ग या गर्दीत हौशे नवशे आणि गवशे पण येत असतात. आणि या गर्दीचा याच्यातूनच मग तुळजापूर शहरात आणि तुळजापूरच्या आसपास ड्रग विक्री पण जो चालू असते. फेब्रुवारी महिन्यात तामलवाडी येथील सोलो सोलापूर ते धुळे महामार्गावरील टोलनाक्यावर पोलिसांनी एक गाडी अडवली. त्या गाडीत पोलिसांना एकोणसाठ एम डी ड्रगच्या पुड्या आढळल्या आणि त्यावेळी या गाडीसह पोलिसांनी तिघांना अटक केली. आणि मग त्यावेळी तुळजापूर परि परिसरात ड्रग्जची विक्री सर्रास सुरू असल्याचं उघड झालं. पुढं पोलिसांनी कसून तपास केला. जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सर्व टीमना सतर्क राहून कोणाचंही गय न करता तपास करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळं मग या प्रकरणात आत्तापर्यंत एकोणीस जणांची नावं या ड्रग तस्करीत उघड झाली आहे. त्यातील एकोणीसवा आरोपी दोन दिवसापूर्वीच तुळजापूरमध्ये पकडण्यात आला आहे. त्याचं नाव राहुल कदम परमेश्वर असून तो या प्रकरणातील एकोणीसवा आरोपी आहे. या याच्यात दहा जणांना आता दहा जण जेलमध्ये आहे, दोघांची पोलीस कुस कस्टडी सुरू आहे आणि एक आरोपी अटकेत आहे, दोन जण फरार आहेत. तर चार आरोपीवर पोल चार जी नावं पोलिसांच्या पोलीस डायरीत या प्रकरणात आहेत त्यांच्यावर पोलीस बारकाईने नजर देत आहे. येथे सतत असणारी ग तुळजापूर शहरात सतत असणारी गर्दी, लोकांचा राबता यामुळं या ड्रग तस्करीला ती वाढण्यास मदत झाली असावी असा एक कयास बांधला जातो. या ड्रग तस्करीचं कनेक्शन फार पु मुंबई, हैदराबाद इथपर आणि सोलापूर या शहरापर्यंत आहे. मुंबई येथील गोळे मॅडमना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि ती या ड्रग ड्रग तस्करीची मास्टर माइंड आहे असं सांगितलं जात आहे. आता यात काही राजकीय लागेबांधे असणारे व्यक्तींना पण पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळं साहजिकच या प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोप पण अधूनमधून होत असतात. त्याकडं कानाडोळा करत पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव आणि त्यांच्या टीमनं आपला तपास सुरूच ठेवला आहे. आणि येत्या काही दिवसात तुळजापूर आणि परिसरात असलेलं हे ड्रग तस्करीचं जाळं त्याची पाळंमुळं खण खोदून काढण्याचा पोलिसांचा निर्धार निर्धार आहे. इकडं धाराशिव शहरात पण ड्रग तस ड्रग विक्री होते अशी चर्चा आहे आणि त्या चर्चेला पुष्टी देणारं असं पोलिसांनी कोर्टासमोर परवा सांगितलेलं आहे. त्यामुळं धाराशिव शहरात पण ड्रगचा आस्वाद घेणारी आणि विक्री करणारी मंडळी असू शकतील, पण त्याच्यावर त्याचाही तपास आता पोलिसांनी क केला पाहिजे आणि एकदम खोलात जाऊन यात कोण कोण गुंतलं आहे, ड्रग कुठून येतं, कोणाला विक्री होतं, मग यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील याचं हे त्यांनी करावं लागणार आहे. तिकडं परंड्यात पण ड्रग ड्रग पकडण्यात आलं होतं. मात्र हे ड्रग ज्यावेळेस <clears throat> प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलं त्या प्रयोगशाळेनं अहवाल दिला आहे की हे ड्रग नसून दुसरंच केमिकल आहे. त्यामुळं परंड्यात नि परंडेकरांनी निश्वास सोडला असण्याची शक्यता आहे. मात्र वास्तव हा रिपोर्ट आला आहे का नाही याच्याही खोलात जाऊन चौकशी होणं गरजेचं आहे. तसं परंडा तालुका हा अहमदनगर, बीड आणि सोलापूर जिल्हा या तीन जिल्ह्याच्या सीमेवर आहे आणि तसा एका कोपऱ्यात असलेल्या तालुक्याकडं तसं प्रशासनाचंही फार लक्ष असतं असं नाही आणि त्याचाच फायदा घेत इथं सोने तस्करी असो, चोरीचा माल खरेदी विक्री असो किंवा ड्रग असो, इथं हे व्यवसाय चालतात हे मात्र नक्की आहे. आता या सर्व ह्याच्यावर पोलीस यंत्रणेनं बारकाईनं लक्ष ठेवून असे अवैध धंदे फोफावणार नाही, वाढणार नाहीत आणि त्याला कुणी पाठबळही देणार नाही हे पाहणं गरजेचं आहे. दर मार्च महिन्यात सत्ताधारी पक्षातील नेते मंडळी अमुक एवढा निधी आण विकासासाठी आणला अशा घोषणा करत असतात.
गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार असलेले अजित पिंगळे यांनी परवा एक पत्रपा पत्रकार परिषद घेऊन दहा कोटी रुपयाचा निधी कळंब आणि धाराशिव शहराच्या विकासासाठी शासनानं देण्याचं मान्य केल्याचं सांगितलं. त्या अगोदरही ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यानंतर अगदी थोड्याच दिवसात धाराशिव शहरासाठी मोठा निधी मंजूर केल्या करून आणल्याच्या घोषणा नेत्यांनी केल्या होत्या. पण त्याला आता अडीच तीन वर्ष झाली आहे, त्या पैसे आले आले आणि कुठं खर्च झाले हाही संशोधनाचा विषय आहे. एक निधीची मागणी करा, पाठपुरावा करून तो आणाही, आणलेल्या निधीचा योग्य वापर करून परिसराचा विकास घडवा, एवढंच आमचं नेत्यांना सांगणं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.